सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आलेल्या जबरदस्त ट्विस्टमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्यामध्ये आता चैतन्यने आणलेल्या साक्षीच्या मोबाईलमधील एकाच पुराव्याने अर्जुनसमोर साक्षीचा खोटारडा चेहरा येऊन साक्षीने कोर्टामध्ये खोटी साक्षी दिल्याचे अर्जुनला समजताच आता कमरेला पदर खोचून जीवाची बाजू लावून शिवानी जाधवला आपल्या घरी घेऊन येऊन शिवानी जाधवकडून खरे सत्य वधून आता सायली आणि अर्जुन कोर्टात कसे शिवानी जाधवच्या खऱ्या सत्याचा बॉम्ब सोडतात आणि साक्षीने कोर्टाची दिशाभूल करून खोटे पुरावे कोर्टाला दाखवले आणि कोर्टाची फसवणूक केली हे सिद्ध करून आता कोर्ट आता साक्षीला जेलमध्ये टाकण्याचे आदेश कसे देतात आणि जेव्हा आता पोलीस कॉन्स्टेबल हे साक्षीला जेलमध्ये टाकण्यासाठी घेऊन जाऊ लागतात त्यावेळेस आता साक्षीवरचा गुन्हा सिद्ध झाल्यामुळे रागाच्या रुद्रावताराने साक्षीसमोर येऊन जोराने साक्षीच्या कानाखाली मारून सायली कशी साक्षीच्या गालावरती पाच बोटे उमटवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षी बाहेर गेल्यानंतर खरं तर चैतन्यने अर्जुनला फोन करून साक्षीच्या विरोधात पुरावे शोधण्यासाठी घरी बोलावलेले असते, पण अर्जुन आणि सायली साक्षीच्या घरी येऊन सर्व पुरावे शोधतात पण त्यांच्या हाती काही लागलेले नसते आणि त्याच वेळेस आता साक्षी ही घरी आलेली असते. अर्जुन आणि चैतन्यला एकत्र बघताच आता साक्षीला मोठा धक्का बसतो, पण त्याच वेळेस हुशारीने डाव खेळत दोघेही एकमेकांसोबत भांडण्याचे नाटक करतात आणि मम्माचा मी निरोप घेऊन आलो होतो असे सांगत रागाने अर्जुन आता तेथून निघून गेलेला असतो. इकडे आता चैतन्य हा दुसरा मोठा डाव खेळतो आणि आता साक्षीच्या ड्रिंक्समध्ये गोळी टाकून आता साक्षीचा मोबाईल फेस लॉकने उघडवत चैतन्यने साक्षीच्या मोबाईलमधून आता खूप मोठा पुरावा मिळवलेला असतो आणि आता साक्षीच्या मोबाईलमधून तो भयानक पुराव्याचा बॉम्ब आपल्या मोबाईलमध्ये घेऊन जेव्हा आता चैतन्य अर्जुन आणि सायलीकडे येतो तेव्हा आता त्याच्या लॅपटॉपमधील साक्षीच्या पापाचा हंडा बाहेर काढून एकच भयानक पुरावा आता चैतन्यने अर्जुनला दाखवलेला असतो आणि तो पुरावा बघून साक्षीने कोर्टात खोटे डॉक्युमेंट्स म्हणजे खोटे पेपर्स दाखवले आणि कोर्टाची फसवणूक केली. साक्षी ही ज्यावेळेस विलासचा खून झाला त्यावेळेस तिने ड्रिंक्स केले नव्हते आणि शिवानी जाधवने जी साक्ष दिली ती सुद्धा खोटी होती. म्हणजे शिवानी जाधवला पैसे चारून साक्षीने हे सर्व नाटक केल्याचे आता अर्जुन समोर आलेले असते आणि या नाटकाचा ट्रेलर आता अर्जुनने बघितलेला असतो आणि महिपतने या सर्व नाटकासाठी साक्षीला प्रॅक्टिस करण्यासाठी जो video बनवून दिलेला असतो तो video आता अर्जुन समोर आलेला असतो आणि आता हे सर्व साक्षीने सिनेमा बनवून कोर्टात दाखवले याचा आता प्रत्यक्ष पुरावा अर्जुनच्या हाती येताच अर्जुनने आता सायलीला सांगितलेले असते की काहीही करून आपल्याला त्या शिवानी जाधवची साक्ष खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी तिला तयार करून ती शिवानी जाधव आपल्याला भेटलीच पाहिजे. पहिल्यांदा आता अर्जुन शिवानी जाधवच्या घरी जातो, पण पहिल्याच दिवशी तिच्या घराला लॉक असते. त्यानंतर आता अर्जुनने सायलीला ते सांगताच सायली आता एकटीच शिवानी जाधवच्या घरी आलेली असते, पण तिच्या घराला कुलूप असल्यामुळे आता सायली बुचकाळ्यात पडलेली असते. पण सायली विचार करते की नाही नाही स जर शिवानी जाधव आपल्याला भेटली नाही तर अर्जुन सरांनी केलेली सर्व मेहनत वाया जाईल. यामुळे सायली तिथेच तग धरून उभी असते आणि त्याच वेळेस आता आतमधून भांडे पडण्याचा आवाज येतो. तेव्हा आता शिवानी ही आतमध्येच असल्याचे आता सायलीच्या लक्षात येते. तेव्हा आता हाक मारून आता सायली ही शिवानीला दरवाजा उघडण्यासाठी भाग पडते आणि सुरुवातीला आता नकार देणारी शिवानी सायलीच्या मधुर आणि गोड स्वभावाने आपलीशी झालेली असते. तेव्हा आता सायलीने आता शिवानीला खरे सत्य पटवून दिलेले असते. इकडे मात्र आता अर्जुनने कोर्टामध्ये सुनावणी बोलावून ताबडतोब साक्षी, प्रिया आणि सर्वांना आता नोटिसा पाठवलेल्या असतात. आता इकडे साक्षीच्या हातात सुनावणीची नोटीस पडतात, साक्षीचे धाबे दणाणलेले असतात आणि ताबडतोब आता साक्षीने चैतन्याला कॉल केलेला असतो. चैतन्य आता घरी येतो. घरी येताच साक्षी घाबरतच चैतन्याला म्हणते की चैतन्य, अरे कुठे गेला होतास रे तू? चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, थोडं महत्त्वाचं काम होतं तेव्हा बाहेर गेलो होतो. साक्षी म्हणते की त्या अर्जुन सुभेदाराने नक्कीच आता कोणता तरी खोटा पुरावा मिळवून सुनावणी बोलावली आहे आणि आता तो मला खोटा पुराव्यामध्ये पुन्हा आता अडकवणार की काय, असे आता साक्षी चैतन्याला सांगते. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की साक्षी, तू काही काळजी करू नकोस, हा चैतन्य आता तुझा वकील झालेला आहे आणि तो अर्जुन सुभेदार काहीही करू शकत नाही. अगं दोन वेळेस त्याने प्रियाला सुद्धा फसवले आणि आता माझी सुद्धा दिशाभूल करत होता ना, आता तो असंच काहीतरी खोटं नाटक कोर्टात घेऊन येणार, पण मला चैतन्य म्हणतात मी त्याचं हे खोटं नाटक शिजू देणार नाही आणि बघ तू काही काळजी करू नकोस, तू बिनधास्त राहा.
चैतन्य म्हणतो की तू काही केलं नाही ना, मग तू घाबरतेस कशाला साक्षी? त्याला कितीही खोटे नाटे पुरावे घेऊन येऊ दे, तो आपलं काही वाकडं करू शकत नाही. इकडे आता साक्षी विचार करते की अरे चावी देणाऱ्या माकडा, मी तुला कसं समजावून सांगू, तो विलासचा खून मीच केलेला आहे आणि तो अर्जुन सुभेदार माझ्या विरोधात काही पुरावा आणेल की काय हे देखील मी आता तुला सांगू शकत नाही. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की साक्षी धीर धर, काहीही होणार नाहीये, मी तुला काहीही होऊ देणार नाही. इकडे आता मात्र सायलीने शिवानीची समजूत घातलेली असती खरी, पण शिवानी म्हणते की मॅडम आमच्या जीवाला धोका आहे, इथे फक्त मी आणि माझी आई राहते आणि आता मला साक्षीने पुन्हा धमकावले आहे आणि साक्षीने मला सांगितले की जर कोर्टात तुला बोलावलं तर तू पहिली जशी साक्ष दिली आहे तशी साक्ष द्यायची आणि जर साक्ष दिली नाही तर तिने आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली. तेव्हा सायली म्हणते की हे बघ शिवानी, मी तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही, माझ्याकडून मी तुला तसे वचन देते. सायली म्हणते की तू काही काळजी करू नकोस, तू आत्ता माझ्यासोबत माझ्या घरी चल, उद्या कोर्टामध्ये सुनावणी आहे ना, त्यावेळेस मग तू माझ्या घरूनच मी तुला कोर्टात नेईल. तेव्हा आता शिवानी पटकन सायलीसोबत घरी आलेली असते. इकडे घरी येताच शिवानी ही सायलीची मैत्रीण असल्याचे आता सायलीने पूर्णाई कल्पनाला सांगितलेले असते आणि आजची रात्र तिला इथे राहू देताल का, तर आता पूर्णाईने तिथे राहू देण्याची आता परवानगी दिलेली असते. इकडे त्याच वेळेस आता सायली ही शिवानीला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते, पण त्याच वेळेस आता तन्वी ही पूर्णाईला भेटायला तिथे आलेली असते. आणि आता शिवानीला बेडरूममध्ये घेऊन जात असताना तन्वीचे लक्ष सायलीकडे जाते, पण त्याच वेळेस आता नीतीने मात्र शिवानीचे तोंड काही तन्वीला दिसलेले नसतं. इकडे आता तन्वीच्या मनात थोडा संशय आलेलाच असतो, पण आता संशयाला काही निरसन करण्यासाठी मार्ग उरलेला नसतो. इकडे आता तन्वीला सुद्धा नोटीस गेल्यामुळे आता तन्वीची भीतीने गाळण उडालेली असते आणि सुभेदारांच्या घरी नक्की काय चाललंय याचा पडताळा घेण्यासाठी आता प्रिया तिथे आलेली असते. पण हुशार अर्जुन आणि सायली तन्वीला कोणताही सुगावा आणि काहीही थांग पत्ता लागू दिलेला त्यांनी नसतो. तेव्हा नाविलाजाने आता तन्वीला पुन्हा तिच्या घरी जावे लागते. इकडे आता ठरल्याप्रमाणे कोर्टाची सुनावणीसाठी आता सगळेजण कोर्टात आलेले असतात. तेव्हा आता कोर्टात येताच चैतन्य हा आता अर्जुनच्या विरोधात साक्षीचा वकील बनून उभा राहिलेला असतो. तेव्हा आता पहिल्यांदा आता अर्जुन हा उठून उभा राहत साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. साक्षी ही विटनेस बॉक्समध्ये येताच आता पहिल्यांदा साक्षीने विलासचा खून केला नाही आणि ज्या वेळेस विलासचा खून झाला त्यावेळेस साक्षीने ती कुठे होती हे जे काही अगोदर कोर्टाला सांगितलं होतं तेच पुन्हा आता अर्जुन सुरुवातीला साक्षीकडून वधून घेतो. तेव्हा आता ते वधून घेताच अर्जुन म्हणतो की my lord, point to be noted. आता साक्षी शिकरे यांनी जी साक्ष दिली आहे ती तुम्ही व्यवस्थित नोट करून घ्या आणि आता मी तुम्हाला जे पुरावे दाखवणार आहेत ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा, असे म्हणत आता अर्जुनने आता पेन ड्राईव्हमध्ये साक्षी आणि महिपतचा तो प्रॅक्टिस केलेला video आता कोर्टासमोर आणलेला असतो. जज व्यवस्थित आणि बारकाईने तो video बघतात. त्यामध्ये आता महिपतने साक्षीला कसे ट्रेनिंग दिले, कोर्टामध्ये कसे सांगायचे, गाडीसमोर येऊन तिने कसं ड्रिंक्स केलं, ती कशी तिथे बसली आणि त्यानंतर शिवानी जाधव तिथे कशी आली याचा सर्व तो सिनेमा आता महिपतने बनवलेला असतो आणि त्याचा video आता अर्जुनने कोर्टासमोर आणलेला असतो. जज तो video अगदी बारकाईने बघतात आणि त्याच वेळेस आता साक्षीने कोर्टाचा खोटी साक्षी देऊन कोर्टाची दिशाभूल केल्याचे आता जज समोर आलेले असते. आणि त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की मला अजून ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी एका साक्षीदाराला इथे आणण्याची परवानगी द्या माय लॉर्ड. ताबडतोब आता जज साक्षीदाराला आणण्याची अर्जुनला परवानगी देतात. आणि त्या क्षणी आता सायलीने शिवानीला कोर्टात आणलेले असते. तेव्हा शिवानीला सायलीसोबत बघताच आता मात्र साक्षीचे धाबे दणाणलेले असतात आणि त्या क्षणी आता साक्षीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि सायलीने शिवानी जाधवला आणले म्हणजे आता आपल्या पापाचा हंडा भरला याची आता साक्षीने खात्री केलेली असते. त्या क्षणी आता अर्जुन शिवानीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो आणि म्हणतो की शिवानी जाधव, तुम्ही जे काही मागच्या वेळेस साक्ष दिली होती ती साक्ष तुम्हाला बळजबरीने आणि भीतीने द्यायला लावली होती आणि खरं काय घडलं होतं ते आता तुम्ही सांगा. तेव्हा आता शिवानी कोर्टाला सर्व खरं सांगू लागते. शिवानी म्हणते की साक्षी शिकरे या मॅडम आमच्या घरी आल्या होत्या, त्यांनी आमची परिस्थिती गरीब असण्याचा फायदा उचलला आणि खोटी साक्ष देण्यासाठी मला पैसे दिले आणि जर खोटी साक्षी दिली नाही तर जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली आणि त्यामुळे मला कोर्टामध्ये खोटी साक्ष द्यावी लागली. पण मला या सायली मॅडमने पुन्हा खऱ्या माणुसकीचे दर्शन घडवून खरे सत्य समोर आणण्यासाठी भाग पड पाडले. तेव्हा शिव साक्षी शिकरे या कुठेही त्यांनी ड्रिंक्स केले नव्हते आणि कुठेही त्या गाडीसमोर बसलेल्याही नव्हत्या आणि त्या तिथे कोणत्याही जागेवरती आलेल्या नव्हत्या. हे साक्ष आता शिवानीने कोर्टाला दिलेली असते आणि त्या क्षणी आता शिवानीच्या त्या साक्षीने कोर्टाला लगेचच आता साक्षीने खोटी साक्ष दिल्याचे समोर आलेले असते आणि त्या क्षणी आता साक्षीच्या पापाचा हंडा भरून कोर्ट हे साक्षीला जेलमध्ये टाकण्याचे आदेश देतात आणि त्या क्षणी आता अर्जुन आणि सायलीच्या सत्याचा विजय झालेला असतो आणि ताबडतोब आता लेडीज कॉन्स्टेबल साक्षीला जेलमध्ये टाकण्यासाठी घेऊन जाऊ लागतात. तेव्हा आता आतापर्यंत आपल्या मधुभाऊला या साक्षीमुळे जेल भोगावी लागले याचा आता राग येऊन आता तिसरा डोळा उघडून रुद्रावताराने सायली ही साक्षीसमोर येते आणि सनकन जोराने साक्षीच्या कानाखाली मारते आणि त्या क्षणी साक्षीच्या गालावर सायलीचे पाच बोटे उमटलेली असतात आणि सा सायलीकडे रागाने बघत डोळ्यात अश्रू येत आता साक्षी ही जेलमध्ये निघून जाते. आणि इकडे आता मधुभाऊची सुटका होणार याचा आता सायलीला खूप आनंद झालेला असतो. आणि आता अर्जुन हा जा मधुभाऊची कशी सुटका करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.